आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जीएसटी अभय योजना 2024 अंतर्गत कर भरण्यासाठी 31 मार्च तर अभय योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल करण्याकरता 30 जूनपर्यंत मुदत देण्यात आली आहे. 2017 ते 2020 या आर्थिक वर्षांसाठी जीएसटी कराचे वाद मिटवण्यासाठी ही विशेष सवलत योजना केंद्रानं सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन राज्य कर सहआयुक्त अभिजित राऊत यांनी केलं आहे. देशभरातल्या सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधले धान्य व्यापारी आणि प्रक्रियाकर्त्यांना त्यांच्याकडचा गव्हाचा साठा येत्या 1 एप्रिलपासून दर आठवड्याला सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर जाहीर करण्याचे आदेश सरकारनं दिले आहे. देशातली अन्न सुरक्षा राखण्यासाठी आणि बाजारभावातले चढ उतार नियंत्रित करण्यासाठी आखलेल्या सर्वसमावेशक धोरणाला अनुसरून हा आदेश दिला असल्याचं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. जागतिक रंगभूमी दिन आज साजरा होतो आहे. 1961मध्ये युनेस्कोच्या इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटनं या दिवसाची सुरुवात केली. पहिला जागतिक रंगभूमी दिन 1962मध्ये साजरा झाला. त्यानंतर दरवर्षी या दिवशी विविध कार्यक्रम आणि उपक्रमांद्वारे हा दिन साजरा केला जातो. नवी दिल्लीत सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा क्रीडा स्पर्धेचा आज समारोप होतो आहे. केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे या समारोप सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रानं 15 सुवर्णासह एकूण 37 पदकांची कमाई करत पाचवं स्थान पटकावलं आहे. यामध्ये 13 रौप्य आणि 9 कांस्य पदकांचा समावेश आहे. हरियाणा पहिल्या, तामिळनाडू दुसऱ्या, उत्तर प्रदेश तिसऱ्या तर राजस्थान चौथ्या क्रमांकावर आहे. बालपणीचा काळ हा रम्य, सुखाचा बनवण्यामध्ये बडबड गीतांचा महत्त्वाचा वाटा असतो. याच गीतांच्या जतन संवर्धनासाठी आता केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं एका स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या अभिनव स्पर्धेत भारतीय सांस्कृतिक परिप्रेक्ष्याशी मिळतीजुळती असणारी बडबड गीतं तीन विभागात पाठवता येणार आहे. 22 एप्रिलपर्यंत सुरू राहणाऱ्या या निशुल्क स्पर्धेची माहिती MyGov या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. गेल्या काही दिवसातील तापमानात किंचित घट झाली होती, परंतु काल पुन्हा विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यात तापमानात वाढ नोंदवण्यात आली आहे. काल अकोला इथं सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस तर ब्रह्मपुरी आणि चंद्रपूर इथं कमाल 41 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, अमरावती या सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअस आणि त्या पलीकडे नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.